नमस्कार मैत्रिणी, अक्षय तृतीयानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ का खरेदी करावे, जाणून घेऊया शास्त्रीय आणि धार्मिक कारणे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहामध्ये आपण साजरा करत असतो. तसेच अक्षय तृतीयाच्या दिवशी चांगले कार्य आपण करत असतो. दरवर्षी अक्षय तृतीया ही वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला आपण अक्षय तृतीयाचा सण आपण साजरा करत असतो. तर असा हा सण 2025ला 30 एप्रिल 2025 रोजी ही अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया ही स्वयंसिद्धी मुहूर्त असेही म्हणतात, कारण या दिवशीही कोणतेही शुभ मुहूर्त न पाहता आपण कोणतेही कार्य आपण या दिवशी केले तरी ते यशस्वी आणि सफल होत असते. अक्षय तृतीयाला आखातीज असेही म्हणतात आणि या दिवशी आपण अनेक वस्तू खरेदी करत असतो, जसे की सोने, चांदी, वाहन, घर ह्या वस्तू आपण खरेदी करणे हे शुभ मानले गेलेले आहे. आता त्यापैकी एक म्हणजे मीठ. अक्षय तृतीयाला जेवढ्या आपण मोठमोठ्या वस्तू घेतो, सोने, चांदी, वाहन, घर, त्यापेक्षाही अक्षय तृतीयाला मीठ खरेदी करणे हे सुद्धा अतिशय शुभ असे मानले गेलेले आहे. तर अक्षय तृतीयाला आपण मीठ का खरेदी करायचे याची माहिती आता आपण पाहूया. तर अक्षय तृतीयाला परशुराम जयंती असेही या दिवशी आपण साजरी करत असतो. या दिवशी विशेष विधी करून आपण लक्ष्मी देवीची पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येत असते. धार्मिक श्रद्धा आहे. अक्षय तृतीयाचा दिवस काहीही खरेदी करण्यासाठी अतिशय शुभ आणि खास दिवस असा मानला गेलेला आहे. अक्षय तृतीयाला सोने चांदी खरेदी करणे खूप शुभ मानले गेलेले आहे. वास्तूच्या नियमानुसार मिठाच्या वापरामुळे घरातील सर्व समस्या आपल्या दूर होत असतात. अक्षय तृतीयाला सोने खरेदी केल्याने घरात नशीब आणि समृद्धी येते असे म्हणले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करण्याची सुद्धा परंपरा आहे.
तर अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ का खरेदी करावे आणि त्यामुळे काय होत असते याची माहिती आता आपण पाहूया. तर अक्षय तृतीयाला बरेच लोक मीठ खरेदी करत असतात. अक्षय तृतीयाला मीठ खरेदी करून दान केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच तुम्हाला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ खरेदी किंवा दान केल्याने आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. म्हणून अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ खरेदी करणे अतिशय शुभ असे मानले गेलेले आहे. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ खरेदी केले जाते. तर तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी साध्या मिठाऐवजी तुम्ही सेंधव मीठ हे खरेदी करणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. कारण ते साधं मीठ आणण्यापेक्षा तुम्ही सेंधव मीठ खरेदी करा, ते अतिशय शुभ आहे. अक्षय तृतीयाला सेंधव मीठ खरेदी केल्याने देवी लक्ष्मीमाता आपल्यावर प्रसन्न होते आणि या मिठाद्वारे घरातील वास्तुदोष देखील दूर होतो असं म्हटले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेले मीठ तुम्ही बाथरूममध्ये एका काचेच्या भांड्यात हे मीठ ठेवू शकता आणि हे मीठ तुम्ही 8 किंवा 15 दिवसांनी हे वरचेवर बदलायचे असते. तर असं हे बाथरूममध्ये मीठ ठेवल्याने घरातील वास्तुदोष हा नाहीसा होतो आणि बाथरूममधून जे नकारात्मकता ऊर्जा ही येत असते ती ऊर्जा ही नाहीशी होते. म्हणून बाथरूममध्ये मीठ हे आपण अवश्य ठेवायचे आहे. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केलेले मीठ तुम्ही हे मीठ तुम्ही स्वयंपाकातसुद्धा वापरू शकता. अक्षय तृतीयाच्या दिवशी सेंधव मीठ खरेदी करणे म्हणजे खूप अतिशय शुभ मानले गेलेले आहे. दगडी मीठ हे भौतिक सुखसोयीचा स्वामी शुक्र आणि मानसिक शांतीसाठी जबाबदार असलेल्या चंद्रग्रहाशी संबंधित असलेले मानले गेलेले आहे. म्हणून या दिवशी आपण सेंधव मीठ खरेदी करणे आणि ते त्याची संपत्ती वाढवणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर असे हे सेंधव मीठ खरेदी केल्याने आपण खरेदी केलेली संपत्ती वाढते आणि मानसिक शांती मिळते. घरामध्ये आपण सेंधव मीठ आणले, त्या मिठाने आपण आपल्या घरातील आपण लादी पुसल्याने आपल्या घरातील जे घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा आहे ती ऊर्जा नाहीशी होते. त्यासोबत घरातील सर्व वातावरण हे सकारात्मक होण्यास मदत होते. तर अशा रीतीने आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी मीठ खरेदी करणे हे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी सेंधव मीठ खरेदी करणे म्हणजे शुक्र आणि चंद्रग्रहाशी संबंधित असून आपली संपत्ती आणि समृद्धी ही वाढत असते. अक्षय तृतीयेला मीठ खरेदी करणे म्हणजे धनलाभ आणि पैशाशी संबंधित ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होतात. तसेच सैंधव मीठ हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी करते आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणत असते. अक्षय तृतीयेला आपण सैंधव मीठ खरेदी केल्याने आपल्या घरात शांतता आणि आनंद नांदतो. तसेच आपल्या घरात सुख समृद्धीसुद्धा प्राप्त होते. घरातील कौटुंबिक वाद कमी होतात. म्हणून आपण ह्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण सैंधव मीठ अवश्य खरेदी करा आणि आपल्या घरात ज्या काही अडीअडचणी असतील आणि जी नकारात्मकता ऊर्जा आहे ती नाहीशी होईल. म्हणून प्रत्येकाने तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे नाही जमले तरी आपण कमीत कमी 1 किलो मीठ, सैंधव मीठ आपण घरात आणा आणि आपल्या घरात समृद्धी आणि आनंद आणि शांतता निर्माण करा. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.